मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan news fourteen. Satpur colony Anand Chhaya येथील ही आहे स्वरूपविद्या बिल्डिंग आणि स्वरूपविद्या बिल्डिंगच्या इथे काल रात्री साडेदहा वाजेच्या दरम्यान एक प्रकार घडलेला आहे. श्रीयुत हिम्मत उर्फ भुरा जगताप त्यांच्या बाबतीत काही प्रकार घडलेले आहेत. अ, श्रीयुत जगताप आपल्यासमोर आहेत. अ, बोला, काय झालं आहे नेमकं?
काल रात्री साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान माझी मिसेस व बिल्डिंगच्या महिला आपल्या बिल्डिंगच्या खाली अ, लहान मुलांना खेळत होत्या. त्यानंतर पोरं बॅडमिंटन खेळता खेळताना फुल रस्त्यावर गेलं. रस्त्यावर गेल्यामुळं माझा मुलगा रस्त्यावर फुल आणायला गेला. फुल आणायला गेल्यानंतर दोन टू व्हीलर आल्या, एक ब्लॅक ब्लॅक ॲक्टिवा होती आणि एक ॲक्सेस होती, असं काहीतरी मुलांनी सांगितल्याप्रमाणे. तर त्याला डायरेक्ट रस्त्यावर मारहाण केली, त्याला खाली पाडलं. पाडल्यानंतर अक्षरशः त्याला ओढत नेत होते गाडीत. आमच्या बिल्डिंगच्या महिलांनी स्वतः बघितलं, आरडाओरडा केली की हा याचा मुलगा आहे, त्याचा मुलगा आहे. आरडाओरडा केल्यानंतर सोडलं, मग पळाले. तसंच मला आमच्या इथं भाडेकरू लोक आहेत, त्यांनी मला फोन केले, रस्त्याच्या लोकांनी फोन केले. मी तशी धाव घेतली, इथं आलो. सदर डायरेक्ट मी अ, अ, शंभर नंबरला कॉल करून मी पोलिसांना कळवलं.
सातपूर पोलीस स्टेशनला. हां,
आणि सातपूर पोलीस स्टेशन धाव घेतली, सगळ्यांना घेऊन कळवलं.
बरं, मग नंतर पुढे काय झालं? कंप्लेंट नोंदवली?
हा, रात्री दीड वाजता मी कंप्लेंट नोंदवली.
अच्छा, अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे.
हा, आज वस्तीत राहता इतक्या लोकांसमोर जर एवढं घटना होत असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे.
अच्छा अच्छा. हं. अच्छा, नेमकं काय कारण असं, म्हणजे
आता ते
ही माणसं ओळख अनोळखी असेल की ओळखीची असेल?
हो अनोळखी. इथं कमसे कम दहा ते पंधरा कॅमेरे आहेत.
हं.
रात्री तीन वाज दोन दीड दोन वाजेपर्यंत मी पोलीस स्टेशनला होतो.
हं.
गुन्हा दाखल करून घेतला.
अच्छा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री माचरे सर्वांनी गुन्हा नोंदवला आहे.
हा, हो हो
अच्छा, पुढील तपास चालू आहे.
हो. भटुरे साहेब त्यांच्याकडे तपास आहे.
हां.
त्यांना म्हटलो मला फक्त न्याय द्या.
हं. ओके.
लहान मुलगा आहे,
हं. किती वर्षाचा आहे?
अकरा वर्षाचा मुलगा आहे माझा.
अकरा वर्षाचा मुलगा आहे. बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. हां, ओके. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.